एवढं लांब
हो, इथं इथं घेतली.
चालू केलंय का?
पेरू लय भारी. सर्दी, डाळिंब, पेरू कापणी आपलं की माहित आहे का? थंडीनं साप डिहायड्रेट झाले, कुठं तर बसायला जागा लागते त्यांना. आलो बाबा. कवट्यातला तर एक हाय पट्ट्या पोल्ट्रीत घुसायच्या आत मला बोलवतोय साप आलाय म्हणून. साप नसतोय भैया, आणि चेक करून घेतोय आणि मग चालू सगळा उद्योग.
हो का इथं?
मित्रांनो, पोल्ट्री फार्ममध्ये साप आहे. आत पुढं कुठं आला? कुठं आहे?
ती पडेल कोपऱ्यात, पडेल पडेल इकडे गाडीवर.
तुला असा ठोकला पाहिजे स्टिकनं. आणि मित्रांनो, जे की घोरपड म्हणून आहे आणि घोरपड आहे आणि मित्रांनो मोठा साप आहे, बरोबर, असा मोठा, म्हणून त्याने मला बोलवलेला आहे. ठीक, आता कसं करायचं सांगा, काय तुम्हीच मला सांगा. प्रत्येक ठिकाणी असं होतंय की शेतकरी भीत, साप हा भीतीचा कंठ, यांचा दोष नाहीये, भीतीच तेवढी वाटते.
घोरपड आहे काय?
तुला तेच म्हटलं काय करायचं
घोरपड आहे.
हा? हिथनं मी बघितलं ओळखलं. ये तुला दाखवतो, इकडे दोन इकडे.
घोरपड आहे, घोरपड आहे.
कसं करायचं सांगा आजोबा, ही बरोबर आहे का? घोरपड आहे, जवळ तर येऊन बघायचं.
नाही, मी लांब
हा
घ्यायचं.
काय करायचंय घोरपड धरून?
करा आता तिला काय आता आला तर.
ते ग्लोव्ह रे माझा गाडीतला भैया, ते चेन होईल, तो अंदाज चालू होईल, त्याला चेन नाही निघणार.
ग्लोव्ह ठेवा गाडीतला. बंद करू व्हिडिओ.
असून व्हिडिओ घेऊन जाईल बाहेर आणि मग तसाच चालू असेल का?
घोरपड आहे.
ए,
त्या घोरपडीमुळे.
घ्या घ्या आजोबा बघा.
अहो, चांगलं
सावकाश.
पसरल्यावर दिसायला लागलं म्हणून.
धरायचं आहे झालं ते.
पण काय
घेतो इथं धरे एक हातात.
म्हणलं
कसं करायचं, कसं माणसानं करायचं कसं सांगा. जेव्हा चिकाटली घोरपड पर एक एक चढ तानाजी माणूस सगळ्याचं काय
की
नाही, तसं दिसतंय त्याच्या आहे का?
अहो आम्हाला आम्ही लांब बघितलं त्यातनं.
दिसतंय नाही ते लांब.
असं नसतंय रे भैया.
लय मोठी आहे घोरपड.
काय तिचा फायदा सांग.
चिडतले तसलं वाली
हा
ए ती शिव शिवरायाला गडावर चढवली तिनं घोरपडीनं.
हे ना,
मग काय
आता तुम्ही मला घोरपड काढायला लावला.
आता काय तुम्ही काय तरी म्हणा सर, आता काय आम्हाला
काय तर म्हणा सर. अहो माझी इच्छा ती नाहीये मामा, माझं तालुक्यातले शेतकरी स्ट्रॉंग झाले पाहिजेत. घोरपड म्हणजे काय आहे काय नाही हे कळलं पाहिजे ना. कसा वन्य जीव आहे बाबा.
ती जीभ बाहेर असं काढत होतं, जीभ बाहेर काढत होतं त्याच्या ह्यानं ती मला जरा शंका आली, जीभ बाहेर काढत होती म्हणून जरा शंका आली मला.
हा हा. आणि मित्रांनो ही की घोरपड आहे, मी तुम्हाला जवळून दाखवलेले आहे व्हिडिओद्वारे. इकडे उन्हात या दिसत्या, हे तर इथे उन्हात ये रोहित पुढं.
मोठी आहे हो.
आणि हे मित्रांनो जवळनं इकडे इकडे हे जवळनं व्हिडिओद्वारे बघा.
इथनं बरोबर दिसेल.
हे शेतकरी आहेत आरेवाडीचे. पोल्ट्री फार्ममध्ये एकदा नाग पकडलेला होता मी. आणि या जीवापासून माणसाला काहीही धोका नाही आहे. हे लोक कापून खातात, हा वन्य जीव आहे.
खाते ती गेरडे सर खाते का आपण
शिकार कोण जर याला कापून खात असेल तर सात वर्ष सजा आहे. जरी भगुण्यात हिचं मटण गावलं मित्रांनो, कवठे महांकाळ तालुक्यात, माझा दुष्काळी तालुका आहे, तरी पण मी तुम्हाला रिक्वेस्ट करून सांगतो, या वन्यजीवाची हत्या करणं कायद्यानं गुन्हा आहे, फार मोठा गुन्हा आहे.
घोरपड आहे घोरपड.
आणि ही सुंदर अशी घोरपड आहे, याला कोणीही शिकार करून खाऊ नका.
हॅलो, घोरपड आहे घोरपड.
तुम्हाला माहीत नाही आहे मित्रांनो की आजोबा ह्याला जरी कापून खाताना कोण घावला,
हा, घोरपड.
आम आमच्या आम्ही पुजारी माणसं आहे आम्ही.
भगुण्या सकट आत घालत्यात. हा वन्यजीव येतोय. तुम्ही पुजारी आहे की हो, पण काय काय शिकार करतात ना माहीत नसलेली.
ती जीभ ती जीभ असे बाहेर काढायला लागलो, जीभ बाहेर काढायला मला जर शंका आली.
हा हा
आम्ही जेवाय जायचो सकाळी सातला आलोय म्हणे.
हा
हम्म
मग ती जीभ बाहेर काढायला हे ते तर पा शेड धुयालता.
हम्म
हा मोठं दिसतोय.
अरे हाय म्हणलं लगा दिसतंय लगा, तोंड मोठं दिसतंय ह्याला
दर
हा हा
म्हटलं. मग मी महागसर अशी जीभ बाहेर काढायल्यावर ती मला जरा शंका आली, दुसरं काय.
धरलेला तुम्हाला खाली मोठी लाट आहे, ती घोरपड आहे.
धरा धरा ते थांब.
ती पक्षी पक्षी खाते.
खाऊन दिल रे. घोरपड वन्यजीव जो आहे ना, खरंच याच्यापासून काहीही धोका नाहीये अजिबात.
थांबा ते गणपती.
काहीही धोका नाही याच्यापासून. काय सांगा, हे गरीब प्राणी आहे मित्रांनो, हा एकदम गरीब प्राणी आहे आजोबा.
नाही.
हा चाव म्हटलं तर तुम्हाला चावत नाही, याची शिकार करून खात्यात. ह्यानं जिबळ्या चाटल्यावर सापातला आणि याच्यातला फरक दिसला तुम्हाला, लक्षात आलं?
खाती
आणि कोणी मित्रांनो अशा वन्यजीवांचे कोणीही शिकार करू नका, कारण हा शेड्यूल वन मधला येतोय आणि हा सुरक्षित.
जिबळ्या म्हणजे बाहेर जिबळी जीभ बाहेर काढायला मला वाटलं.
पोल्ट्री मालकाचं नाव काय?
गणेश कोळेकर, रामा कोळेकर.
गणेश कोळेकर, रामा कोळेकर यांचा हा पोल्ट्री फार्म. आणि ह्या भैयानं फोन केल्यामुळं साप म्हणून मित्रांनो घोरपड पकडलेलं आहे.
हॅलो. नाही नाही, म्याच त्याला म्हणलं फोन
घोरपड आहे घोरपड.
आणि माझी तुम्हाला सर्वांना नम्र विनंती आहे, कोणीही शिकार करणं, ससा मारणं किंवा असा वन्यजीवाला इजा पोचवणं काय एकोणीसशे बहात्तरच्या क्लॅमनुसार कायद्यानं गुन्हा आहे.
लाव म्हणलं.
सर्पमित्र या नात्यानं मानवी वस्तीत साप आल्यामुळं रेस्क्यू करून अखंड महाराष्ट्रातले सर्पमित्र जीवाची बाजी लावून लोकांच्या वेळेला पळून जातात आणि तिथं अशा वन्यजीवांना जी वाचवतात. कोणी अशा वन्यजीवाची शिकार करू नका मित्रांनो. आजोबा याच्यापासून तुम्हाला काहीही धोका नाही, ती इथं राहून दे, कुणाला मारून देऊ नका, कळलं? राहिली राहून दे, ही तुम्हाला चावत नाही, ही शेपाट मारलं पोरं होत नाही.
ही काय तुम्हाला ही कशापासून तुम्हाला सांगू का ही तुम्ही देते एवढी त्या
तिला घेऊन जावं जाता आता सोडा तिला
कुठं?
एवढी येता ते काय ना तुम्ही घोरपड सुद्धा काय ना ते तोंडानं काढलीच का नाही
इथं.
अहो आजोबा, हा हा बरोबर, हा जो जीव आहे हा तुम्हाला काहीही करत नाही.
घोरपड काढली नाही एवढी गोर
मला चावला असता ना आजोबा, अहो हे लई चांगला आहे, ह्याच्यामुळं साप येत नाही.
नाही पण
आणि तुम्ही म्हणशील ही पोटाला काही साप घालतोय काय घालतोय, हे पण गैरसमज आहेत. घोरपडीच्या पोटाला साप येतोय ते तसलं काहीही नाही. आणि इथं राहिला तुम्हाला काय करत नाही भैया, काहीही करत नाही. हा राहून दे निवांत, कळलं? साप येणार नाही त्याच्यामुळं, हा क्लीन करेल तुम्हाला तुमचा पोल्ट्री फार्म, कळलं? तुम्हाला काहीही करत नाही आजोबा.
हाय ते घोरपड लय बे.
मग काय करायचं? तू काय करणार आहे भैया? काय सुद्धा नाही तुम्हाला करणार हा घोरपड.
अबे तो
हं तू भेटतोस काय?
मी बिन बेत.
तो नाही भैया, हे काही करत नाही आजोबा. हे राहून दे, फिरून दे इथं माळाला खाऊन. मी पण काय याला कुठं सोडणारच आहे. हे तुम्हाला काहीही करत नाही आजोबा,
सोडा जाऊ का नाही
नकोच. मित्रांनो, मामांना वन्य जीवन याला काय तर आणा पॅक करायला,
नाही ती पाठीमागे ह्याच्या मागडनं येते तो ह्याच्या पाठीमागडनं येते तो
आण तिथलं काय.
बारे
ह्याच्या पाठीमागनं येत नाही साप आजोबा.
येते तुम्ही मध्ये पाठीमागणे आलो होतं चिडलो होतं ना
आणि मित्रांनो, या आजोबाचा गैरसमज आहे, हिच्या पाठीमागं लागून नाग येतोय.
ते टोकन आहे का?
आजोबा ह्याच्या पाठीमागं लागून नक्की साप येतोय.
हा अहो पाठीमागे तुम्ही त्या अवतार पकड नव्हतं का?
आणि मित्रांनो, हा एक मोठा लोकांचा गैरसमज आहे की या घोरपडीच्या पोटाला अं, साप येतोय म्हणतात. मित्रांनो, खरं सांगतो मी तुम्हाला, मी एक चांगला स्नेक कॅचर आहे जवळ.
शिकार की गिराती काय शिकार क्या
आणि याचा याच्यापासून अजिबात याच्या पोटाला अं, हे येत नाही, काय येत नाही, साप येत नाही जन्माला. आणि गैरसमज आहे हा मोठा.
आलं का लक्षात?
तो असू दिल्या मोहर जाऊन ते बघत नाहीत काय ते शिकूट हे.
पण आजोबा काय पण होऊ दे, ह्याच्यामुळं साप येत नाहीत. हे वेगळं आणि ते वेगळं, देशी गाय आणि जर्शी गाय तसा फरक आहे, प्राणी वेगवेगळे आहेत. तुम्ही आता सरळच म्हणताय की याच्यामुळं साप येत येत नाही.
गरम पडलं.
नाही भैया, तेवढ्यात कसं बसेल रे?
तेवढंच बसते ती.
अरे ठीक आहे ती मध्ये
पोतं किंवा टिक्का असं काय, वायराची पिशवी, वायराची थैली आहे. आधीच शेतकरी जीवाला वैतागलेला असतोय,
आहे अहो जेवाय साहेब जायला होतो आणि जिबळ्या चाटायला लागली होती.
अन्न नाही पोटाला,
वायली म्हणलं
त्याचं तोंड तसंच दिसतंय. याचं जवळनं तोंड दाव, कॅमेरा खाली आण,
अहो मला इथं या अंगावर मध्ये सेंटरवर होत, शंकर सेंटरवर दिसाल.
ह्याचं जवळनं तोंड दाव, पारान जवळ टच कर त्याच्यावर, फोकस कर, थेट फोकस तिकडं मी करतो. लोकांना लक्षात आला पाहिजे की हा काय आहे, घोरपड कसा असतोय. असं जिबळ्या चाटलं का असं आजोबा?
हा बाहेर जीप काढायलो.
हा असे हो, आता काढतंय असे.
हा हा हायशी बायली म्हणलं अशी जीप बाहेर काढल्यावरती मला शंका आली.
तुम्हाला वाटलं हाय मोठं टिपिरिया साप. हा हम्म. धरा ते ठेक्याचं तोंड. इथं घोरपड सुद्धा नको, कारण याच्या माग काय येतोय? नाग येतोय.
साप.
काय बघा आजोबा. आणि मित्रांनो, आजोबांचं अभिनंदन. जुनी माणसं आहेत, गैरसमज आहे. कोणाला कोणीही या घोरपडीविषयी गैरसमजुती निघणं गरजेचं आहे. शेपाट मारलं की पोरं होत नाही, हा एक गैरसमज आहे. त्याचा आणि त्या मुलाबाळांचा काही संबंध नाही. आजोबांचा एक मोठा गैरसमज आहे की याच्यामुळं साप येतात, त्याच्या मागे लागून नाग फीग येत नसतोय.
नाही
मित्रांनो, माझ्या चॅनलद्वारे तुम्हाला सांगतो, साप वाचवा, निसर्ग वाचवा, अंधश्रद्धा आणि श्रद्धा, थांबा थांबा, अंधश्रद्धा निघणं गरजेचं आहे फार.
त्यांना जरा किती मारायचे पैसे जरा न पैसे किती.
साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि घोरपड बी वाचवा. चला आजोबा जाऊन दे, काय पाचशे रुपये.
थांबा, पैसे किती?